shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बोलता बोलता pitrupaksh हा संपत सुद्धा आलेला आहे. पितृपक्षामध्ये येणारा प्रत्येक दिवस हा तीर्थक्षेत्रासारखा पवित्र असतो आणि या पितृपक्षात अमावस्या तिथीला सुद्धा विशेष महत्त्व आहे. पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखला जातो. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला सर्वपित्री अमावस्या असंही म्हणतात. या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते जे अमावस्येला मरण पावले किंवा ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही. तसेच ज्या लोकांना या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं श्राद्ध करता आलं नसेल तर अशा सर्व लोकांनी या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी श्राद्ध जे आहे तर ते करायचं आहे. हे श्राद्ध केल्याने प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होत असते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची अमावस्या मानली जाते, म्हणून या सर्वपित्री अमावस्येला महालय अमावस्या असंही म्हणतात आणि म्हणून या दिवशी काही महत्त्वाचे नियमसुद्धा आपल्याला पाळायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहेत. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक वेळ तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, परंतु घरामध्ये चुकूनही या 3 पदार्थांचं सेवन करू नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. घरात गरिबी आणि दरिद्री ही येऊ लागेल, घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल. तर असे कोणते पदार्थ आपल्याला सेवन करायचे नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, अमावस्या हा दिवस जितका शुभ मानला जातो तितका वाईटसुद्धा मानला जातो, कारण या अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतो आणि हा नकारात्मक शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो काही लोकांवरती तुम्हाला दिसून येतो. जसे की घरामध्ये तुम्ही अशी काही व्यक्ती बघितली असेल, ती इतर दिवशी खूप चांगली असतात, परंतु अमावस्या किंवा पौर्णिमा आली की अचानक त्यांचं अंग भरून येतं, हातपाय दुखतात, डोकं दुखतं किंवा अशी एखादी व्यक्ती की ती इतर वेळेस खूप शांत असते, परंतु अमावस्या आली की अचानक चिडचिड करायला लागते. त्या व्यक्तीचा स्वभाव जो आहे तर तो अतिशय रागीट होतो आणि हा जो त्रास आहे तर हा 1 किंवा 2 दिवस जो आहे तर त्या व्यक्तीला होत असतो. आणि हा त्रास सर्व लोकांना होतो असे नाही, घरातील एखाद्या व्यक्तीला हा त्रास जो आहे तर तो होत असतो.
आणि हा त्राससुद्धा आपल्या स्वतःच्या चुकीमुळे होत असतो. अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही गोष्टींचं, काही नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं असतं. जर आपण त्या नियमांचं पालन केलं नाही तर आपल्या मागे अशा समस्या, अडचणी ज्या आहेत तर त्या लागत असतात. आणि म्हणून तुम्हाला आज मी काही विशेष असे पदार्थ सांगणार आहेत, ते तुम्हाला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशीच नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला ग्रहण करायचे नाही. जर तुम्ही हे पदार्थ ग्रहण केले तर कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. याचा तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. तुमच्या मागे दुःख, संकट, अडचणी येऊ शकतात. लक्ष्मी ही तुमच्यावरती नाराज होऊन तुमच्या घरातून निघून जाईल. यामुळे आपल्याला हे जे पदार्थ आहेत तर हे या दिवशी सेवन करायचे नाहीत. अमावस्या म्हणजे अमावस्येचा दिवस, ज्याला विशेष प्रकारचे अन्न सेवन करण्यासह काही कार्यांसाठी अशुभ मानले जाते. यामध्ये पहिला पदार्थ आहे ते म्हणजे मांसाहार. अमावस्येच्या दिवशी मांस, मासे, अंडी खाणे टाळण्याची प्रथा आहे, कारण हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा महत्त्वाचा मानला जातो आणि मांसाहार हा नकारात्मक स्पंदने निर्माण करतो असे मानले जाते. यामुळे व्यक्तीच्या मनावर नकारात्मक गोष्टींचा परिणाम होत असतो आणि म्हणून या दिवशी मांसाहार हा करू नये. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे कांदा आणि लसूण. काही लोक अमावस्येच्या दिवशी कांदे आणि लसूण सुद्धा खाणे टाळतात, कारण कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात आणि हे तामसिक पदार्थ जे आहेत तर ते नैवेद्यामध्ये वापरले जात नाही. म्हणून आपण कुठलाही नैवेद्य तयार करत असताना त्यामध्ये कांदा आणि लसूण जो आहे तर तो वापरत नाही आणि या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन सुद्धा केलं जात नाही. म्हणून या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण खाणे सुद्धा टाळायचे आहेत. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी उरलेले अन्न खाऊ नये. असे म्हणतात की अमावस्येला शिळे अन्न खाणे अशुभ मानले जाते. या दिवशी घरामध्ये ताजे शिजवलेले अन्न जे आहे तर ते सेवन करावे. यानंतर पुढचा पदार्थ म्हणजे या दिवशी तुम्हाला जर कुणी पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पांढऱ्या रंगाचे पदार्थ किंवा पांढऱ्या रंगाचा भात, पांढऱ्या रंगाची खीर हे जे पदार्थ असतात हे जर तुम्हाला कुणी खायला दिले तर ते चुकूनही तुम्हाला सेवन करायचे नाही. मग तुमच्या घराशेजारची अगदी जवळची व्यक्ती आहे, तुमचा अगदी जवळचा मित्र आहे, तुमचे अगदी जवळचे नातेवाईक आहे, यापैकी कोणीही जर तुम्हाला या दिवशी पांढऱ्या रंगाची मिठाई जर खायला दिली, एक प्रसाद म्हणून दिली तरीसुद्धा ती तुम्हाला सेवन करायची नाहीत. कारण अमावस्या हा जो दिवस असतो तर या दिवशी जे लोक तांत्रिक क्रिया करतात तर त्यांच्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आणि हे तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात तर हे लोक आपला जो शत्रू असतो तर त्या शत्रूला बर्बाद करण्यासाठी, त्या शत्रूचा वाईट करण्यासाठी काहीतरी तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या करत असतात. आणि या तांत्रिक क्रिया ज्या असतात तर त्या पांढऱ्या वस्तूंमधून म्हणजे पांढऱ्या मिठाईंमधून खूप लवकर होत असते.
आणि यामुळे आपला कितीही जवळचा मित्र असला, कितीही जवळची एखादी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीने आपल्याला ही मिठाई दिली तरी तुम्हाला ती सेवन जी आहे तर ती करायची नाही. कारण या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो सुद्धा खूप जास्त असतो आणि हे तांत्रिक क्रिया करणारे लोक जे असतात तर ते आपल्यावरती अशी काही तांत्रिक क्रिया जी आहे तर ती करू शकतात. म्हणून तुम्हाला ही एक गोष्ट जी आहे तर ती आवर्जून लक्षात ठेवायची आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे या दिवशी घरामध्ये तुम्हाला वांग्याच्या भाजीचं सेवन करायचं नाही. या दिवशी वांगे खाणे सुद्धा टाळले जाते. या दिवशी वांग्याची भाजी, त्याचबरोबर आपल्याला कोबीची भाजी, मुळा यासारख्या भाज्या ज्या आहेत तर त्यासुद्धा सेवन करायच्या नाहीत. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे या दिवशी लाल भोपळा जो आहे तर तो सुद्धा कापला जात नाही. म्हणजे अख्खा भोपळा जो असतो तर तो भोपळा जो आहे तर तो सुद्धा कापला जात नाही. या दिवशी तुम्हाला बघा नैवेद्यामध्ये लाल भोपळा जो आहे तर तो आपल्याला लागत असतो. pitrupaksh चालू आहे, pitrupaksh मध्ये मिक्स भाजी जी आहे तर ती आपल्या पितरांसाठी आपण बनवत असतो, त्यामध्ये लाल भोपळ्याचा वापर अवश्य केला जातो. परंतु हा लाल भोपळा जर तुम्हाला कट करायचा असेल, अख्खा कट करायचा असेल तर तो तुम्हाला आदल्या दिवशीच कट करून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही तो कट केलेला असेल तर तुम्ही तो तुमच्या नैवेद्यामध्ये वापरू शकता. त्याचबरोबर जो दुधी भोपळा असतो तर तो सुद्धा या दिवशी कट केला जात नाही आणि तो भोपळा सुद्धा या दिवशी बनवला जात नाही. म्हणून दुधी भोपळ्याचं सुद्धा सेवन आपल्याला या दिवशी करायचं नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी काळे चणे जे असतात तर त्याचं सुद्धा सेवन केलं जात नाही. म्हणून या दिवशी आपल्याला काळ्या चण्याची जी भाजी असते तर ती सुद्धा बनवायची नाहीत आणि हे चणे देखील आपल्याला सेवन करायचे नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आंबट पदार्थ खाणे सुद्धा टाळले जाते. म्हणून या दिवशी तुम्हाला लोणचं जे असतं तर ते सुद्धा खाणं टाळायचं आहे किंवा इतर कुठले आंबट पदार्थ असेल तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी खायचे नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.